काही हे काही करत नाही. एकटी आली, महिलाचं आंदोलन म्हणली आणि किती महिला घेऊन आलीस माय म्हणलं तर एकटीच आली. आता महिलाचं नेतृत्व करायचंय, महिलाचं आंदोलन करायचंय आणि एकटी आली. आज तर आली बी नाही. उग व्हॉट्सअपवर लाईव्ह वर बोललं की नेता होता येते का? रक्त आटवावं लागतंय, रक्त आटवावं लागतंय. येड्या गबाळ्याचे काम नव्हे, येथे पाहिजे जातीचे, जातीचा माणूस लागतो. म्हणजे तुमच्या सबकास्ट नाही बरं का, छत्रपती शिवरायाच्या विचाराच्या जातीचा माणूस लागतो या ठिकाणी लढायला. हे कुणाच्यानंही होत नाही. साधू असून संत असून त्यांना सगळं संपन्न सगळी सुविधा मिळाली असताना इकडे यायची काय गरज आहे? लोक त्यांना भेटायला जातात, दक्षिणा देऊन पाया पडतात. ते तुमच्यासाठी नाही, त्याच्या पाया पडू लागले, हात जोडू लागले. जरा विचार करा, थोडस भान ठेवा आणि जरा शिस्त बाळगा आणि जोश ठेवा. भरून आणल्यासारखं करू नका. तुमच्यातले एक एक पदाधिकारी शुभम पांचाळकडे नाव द्या. जिल्ह्याच्या प्रमुख एकेकाचं नाव घ्या, जेवढे जिल्ह्यातले आले ते. म्हणजे डेलिगेशनसाठी जर आपल्याला बोलवलं तर ते शिष्टमंडळ आपलं रेडी राहावं. अचानक कुणाला बोलवायचं?
लवकर नाव घ्या, लवकर नाव द्या, लवकर.
प्रत्येक जिल्ह्याचं एक जण उठा आणि नाव द्या पटकन.
प्रत्येक जिल्ह्यात उठून उभा राहा.
हा.